हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Magical Stories with Appu. इथे तुम्हाला मिळतील मुलांसाठी मजेदार, गमतीदार आणि शिकवण देणाऱ्या गोष्टी. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you. आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे मी गणपती बाप्पा आणि चंद्राची. गणपती बाप्पांनी चंद्राला एक शाप दिला होता, त्याबद्दलची ही गोष्ट. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. एकदा काय झाले, एका शांत रात्री गणपती बाप्पा आपल्या वाहनावर म्हणजे उंदरावर बसून गावाकडे चालले होते. त्यांचा गोलमटोल देह, मोठं पोट आणि हातात त्यांच्या आवडीचा मोदकांचा डबा होता. बाप्पा दिसायला अगदी गोड दिसत होते. चालता चालता अचानक काय झाले, गणपती बाप्पाच्या उंदराचा पाय घसरला आणि बाप्पा धडाम खाली पडले. सगळे गावकरी बाप्पाकडे धावले. सगळे चिंतेत होते आणि ही सर्व गोष्ट आकाशातला तेजस्वी चंद्र बघत होता आणि बघून मोठ्याने हसत होता. गणपतीच्या मोठ्या पोटामुळे त्यांना उठायलाही थोडा वेळ लागला. हे दृश्य बघून आकाशातील चंद्र मोठ्या मोठ्याने हसू लागला. चंद्र म्हणाला, हा हा हा, इतके मोठे गोलमटोल गणपती आणि एवढ्या छोट्या उंदरावर बसून प्रवास करतात आणि शेवटी आता पडलेच बघा. त्याचं हसू संपूर्ण आकाशभर घुमलं. देव आणि तारका सुद्धा आश्चर्यचकित झाले की चंद्र असा का बोलतोय. चंद्राची ही थट्टा बघून गणपतीचा चेहरा रागाने लाल झाला. त्याने हात उंचावला आणि चंद्राला शाप दिला, अरे चंद्रा, तू दुसऱ्याची थट्टा करतोयस. तुझा हा अहंकार अजिबात चांगला नाही. आजपासून जो कोणी तुला पाहेल त्याच्यावर नेहमी संकट येईल. गणपतीचा हा शाप ऐकून क्षणात सगळं आकाश शांत झालं. चंद्राचं हास्य गायब झालं आणि चंद्राला आपली चूक समजली की आपला अहंकार हा योग्य नाही. गणपतीचं हे बोलणं ऐकून चंद्र घाबरला. तो हात जोडून म्हणाला, बाप्पा, मला माफ करा. माझा उद्देश तुम्हाला दुखवण्याचा नव्हता. मी चुकीचं वागलो. तुमचा अपमान करायचा माझा हेतू नव्हता. मला माफ करा. सगळे देव आणि गावकरी गणपतीसमोर विनंती करू लागले, बाप्पा, तुमचा शाप कठीण आहे. संपूर्ण जगावर संकट येईल. कृपा करून तुमचा शाप थोडा कमी करा.
बाप्पांचं मन खूप मोठं होतं. बाप्पा थोड्या वेळ शांत बसले आणि मग म्हणाले, ठीक आहे चंद्रा, माझा शाप पूर्णपणे नाहीसा होणार नाही, पण तो फक्त एकाच दिवशी लागू होईल. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या रात्री. जर कोणी तुला पाहिलं तर त्याच्यावर संकट येईल, त्याच्यावर चुकीचा चोरीचा आळ लागेल. आणि इतर दिवस तुला बघितलं तर कोणाला काहीही होणार नाही आणि कोणावर कुठलंही संकट येणार नाही. हे ऐकून सगळ्या देवांनी गणपतीचं गुणगान केलं आणि चंद्राला पण दिलासा मिळाला. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you.